नाही आता ते आम्ही म्हणलं ना ज्यांचा आदर आम्ही करतो त्यांना बोलतो बरं पण त्यांनी आमचे हाक ऐकली पाहिजे आम्ही मारतो मारतोय ना जे हाक हे भावनेचे हाक म्हणतो आम्ही ते भावना अशी आहे की ते एक महामानवांच्या वंशीच आणि सर्वसामान्याचे लिडर आहेत असं शिक्का आहेत त्यांना आणि सामान्याची भावना अशी आहे गोरगरीब मराठ्यांची गोरगरीब धनगरांची गोरगरीब दलितांची वंचितांची लिंग आहेत बारा बोलीत दार मुस्लिम हे सगळे वर गरिबांना असं वाटतं की एवढी संधी आली राजकारण पायाखाली चेंगरायची दाबायच्या पायाखाली सगळ्यांनी एका बाजूला राहिलं पाहिजे जे गरिबांचे नेते आहेत त्यांनी एका बाजूने राहायला पाहिजे असे सामान्याचं म्हणणं आहे आणि नाहीच ऐकलं सामान्याच्या बाजूने लढायचं तर आता त्यांना सोडून आपण सामील व्हायचं असं सावर सामान्याची भावना आहे म्हणून आम्ही सकाळपासून त्यांच्याकडे एक भावना पोहोचितो ती काय भावना त्यांच्याबरोबर नाही वाटते मध्ये काय अडचणी यायला लागली का काही त्यांच्यापर्यंत काय भावना जायना की गोरगरिबांची भावना आहे की एवढी संधी गोरगरीबाला सत्तेत जायची एवढी संधी गोरगरीबाला सत्तेत जायची ही गोरगरीब जनतेची या राज्यातली भावना आहे आणि ही भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचितो आहे की त्यांनी ही भावना समजून घ्या परिणाम असा झाला आहे की तेथील पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा देऊन देश सोडावा लागला याबाबत आपण या सरकारला आणि आपल्या आंदोलनाची पुढील इशारा वगैरे काही सरकारला देणार का नाही नाही कधी घडलंय का नाही करा कारण शेवटी गोरगरीबांची पोरं आत्महत्या करताय गोरगरीब शेतकरी आत्महत्या करतात आरक्षणाची किंमत विद्यार्थ्यांना आणि सगळ्या जातीतल्या विद्यार्थिनीला कळते आरक्षण काय गोष्ट आहे आरक्षणामुळं जे भविष्य घडतं आहे किती मोठी होते, होते। आ, या रक्षणाची किंमत गोरगरिबाला श्रीमंताला नाही म्हणून असे प्रकार होते किंवा सत्ताधारी असे जाणून बजून गोरगरिबाशी कसा यासारखं व्हावेत म्हणून या परिस्थितीत उद्भवायला लागल्या परंतु महाराष्ट्रात तसं काय होणार नाही कारण हे राज्य गोरगरिबांचं आहे जिथे कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे लोकशाही शांततेत राहिली पाहिजे जरी यांना मस्ती असली त्या कोण म्हणलं तुम्ही आता त्या देशा जसं चाललं आहे त्यांच्यापेक्षा जास्त मस्ती आणला आहे ह्या सत्ताधाऱ्यांना यांना असं वाटतं की दंगली झाल्या पाहिजेत ओबीसी आमच्या अंगावर घालते काही आमचेच मराठींचे नेते आमच्या अंगावर घालते देवेंद्र फडणवीस सारखे मंत्री सत्तेचा दुरुपयोग करते यांची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजे पण मराठींची इच्छा नाही दंगली नाही झाल्या पाहिजे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा भंग नाही झाला पाहिजे शांतता दा भंग नाही झाली पाहिजे हा उद्देश मराठ्यांचा आहे म्हणून तर आम्ही शांतता राहायला सुरू केल्यात राज्यभर इथं काय होणार नाही हे राज्य शांततेत राहणार आहे इथं तसा काही प्रकार होणार नाही पण यातून एक त्यांनी धडा घेतला तर बरं होईल आरक्षण ही प्रचंड मोठा आक्रोश आहे आणि सर्वसामान्य गोरगरिबाला त्रास दिला असं होतं म्हणजे आरक्षण गरिबांसाठी खूप मोठी गोष्ट आहे हे सरकारनं समजून घ्यावं सत्याच्या मस्तीत राहू नये श्रीमंत गरीबाची विचार करत नाही आता तरी त्या श्रीमंत राजकारण्याने विचार केला पाहिजे के की गोर गरीब पंच्या ठोकाला जाऊ शकतात पण महाराष्ट्रात असं काही होणार नाही आम्ही सईम येत शांत आहेत मराठी ते शांततेत राहणार आहे सरकारचं स्वप्न उलट दंगली आम्ही ते कधीच त्यांचं होऊ देणार नाही सगळं शांततेत राहणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार पटेल त्यांना जाग विचारण्यासाठी गेले होते मात्र त्यांची भेट झाली आताच कळालंय मला आपल्याच माध्यमातून मग असे आपल्या बांधवांनी सांगितलं आहे असं आहे मग काय काय विचारायचं त्यांना त्यात यांना काय करणार का आहे आरक्षण म्हणजे काय आरक्षण कशाला लागतंय हे गोरगरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे ते पण सत्तेचाच भाग आहे शेवटी देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं अभियान षडयंत्र माझ्याविरोधात उभा केलेलं आहे बोलायसाठी ह्या श्रीमंत राजकारण्यांना कधीच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही का कारण हे श्रीमंतीत जगणारे पैशावर झोपणारे लोक आहेत कारण गाद्यावर जसे झोपत येत तसे पैसे एक कोणता तरी मंत्री झोपला होता बघा पैसे असे पैसे आत्रेले होते आणि त्याच्यावर झोपत होता म्हणजे गादी तयार केली याला यांना काय आहे यांना काय आहे आरक्षण जेव रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करतो ऊस तोडतो हमाली करतो कष्ट करतो एक एक रुपये वेदानाकडून पोरं शिकवतो ते पोरगं नोकरीला लागत नाही मग त्या पोरांचा हलका आहे त्या मुलींचा हलका आहे हे यांना माहिती आहे गौरगरीबाला माझ्या यांना माहीत नाहीये त्याच्यामुळे हे कुंकड बोर होते यांना ज्यावेळेस कळतं ना या गोष्टीपासून हा त्रास होतो त्यावेळेस यांच्या लक्षात येतं अरे हे गरजेचं म्हणजे नाही का जाळ पोळाल्यावर यांना कळतो अरे हे जाळे याला जाळ म्हणजे इंजेक्शन टोचल्यावर वाटतं माणसाला हे इंजेक्शन आहे कारण ते त्यांना टोचत नाही ना भावना नाही ना आम्हाला वेदना टोचत्यात आमचा आक्रोश आहे पोरांचा की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे त्यांना कुठं भावना ते खेळतात आमच्या भावनेशी आमच्या यांना भंपकपणा म्हणते ते आमची एखादी भगिनी रडायला जर लागली तर त्याला नाटक समजित ते यांना वेदना नाही त्या पैशाच्या जवळवर यांना वेदना नाही सत्तेच्या जवळ वेदना त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करायचं त्यांना काय भेटायचं अरे आपला मराठा लय मोठा आहे असं कोणाला विचारायला जायचं का कोणाला किंमत द्यायची नाही मराठ्यांना विनंती माझी कसल्याला किंमत नाही द्यायची असं सोडून द्यायची कसे अजिबात खरं सांगतोय मी आपल्या लय मोठा आहे कोणाला काय विचारायचं काय त्यांना काय पाय पडायला जायचे काय घेण्याचं यांना यांच्या तोंडा पुढे सुद्धा वरायचं नाही हो सगळ्यांनी शांत राहू संयम ठेवायचा काही किंमत द्यायची नाही यांना पण माझ्या मराठीचा पोराला त्रास होता कामा नाही हो ते मी जाहीर सांगतो तिथं माझ्या मराठीचा पोराला त्रास होता कामा नाही अजिबात